भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे आणि या दिवशी इथं नतमस्तक होण्यासाठी, त्यांना मानवंदना देण्यासाठी इथे जनसागर लोटत असतो. मी आज इथे एक भारताचा नागरिक म्हणून नतमस्तक झालो, कारण डॉक्टर बाबासाहेबांनी जे संविधान आपल्या देशाला दिलं त्या संविधानामुळे आज भारत ही लोकशाहीची जननी म्हणतो आपण आणि जगविख्यात जी लोकशाही आपली आहे त्याचा मूळ पायाच हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रचला आणि ही फार मोठी देण हे फक्त देशाला नव्हे तर संपूर्ण जगातील मानवजातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं दिलेले आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार.
सर, विधानसभेच्या निकालानंतर सातत्याने ईव्हीएमवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. आज आपण बघतोय की ईव्हीएमच्या विरोधात आंदोलनाला राहुल गांधी हे महाराष्ट्रातून सुरुवात करणार आहेत, तर त्याकडे कसं बघता?
ज्या गोष्टी उघडकीस आल्या, ज्या गोष्टी अगदी स्पष्ट दिसत आहेत त्या बाबतीमध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. ई व्ही एम म्हणजे ई व्ही एमच्या मशीनमध्ये जो काही हे असेल हा भाग वेगळा, पण त्याच्या व्यतिरिक्त धरून चला ई व्ही एमचा भाग ई व्ही एम मशीन म्हणून काम करते, परंतु त्याच्या जोडीनं जी मतदार यादी आहे त्या मतदार यादीमध्ये तिथे नावं अगदी बोगस असलेल्या म उमेदवारा यांची ना नावं नोंदवली आहेत मतदार म्हणून, त्यांनी मतदान केल्याचं उघडी उघडकीस आलेलं आहे. जे मतदार म्हणून ज्यांची नावं होती ती नावं हजारोंच्या संख्येने गाळण्यात आलेली आहे, ते उघडकीस आलेलं आहे. मतदार ज्यावेळेला मतदानासाठी गेले त्यावेळेला तिथे त्या मतदान यंत्राच्या बाबतीमध्ये असंख्य तक्रारी तिथे मतदार करत होते. तिथे तुमची झालेलं त्याच्यानंतर ज्यावेळेला शेवटचा मतदार हा जातो त्या शेवटचा मतदार मतदान केल्यानंतर जो सेव्हन्टीन सी वगैरे फॉर्म देण्याची जी प्रक्रिया असते त्यावर तिथे असलेले जे काही सह्या घेतात तुम्ही एजंट्स, पोलिंग एजंट्सच्या, आणि मग त्या काउंटिंग काउंटिंगच्या दिवशी ते करतात, त्याच्यामध्ये असलेली तफावत, तिथे मतदान यंत्रांमध्ये असलेली बॅटरी जी सबंध दिवस वापरल्यानंतर ती काउंटिंगच्या दिवशी तशीच मशीन काढली तर नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के दिसणारा प्रकार, हे सगळं अचंबित करून टाकणारं होतं. आज असंख्य गोष्टी उघडकीस आल्या आणि अशी अपेक्षा होती की सुओमोटो या बाबतीमध्ये इलेक्शन कमिशन, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही पाच वाजता एक आकडा जाहीर करता, <coughs> त्याच्यानंतर वेळ झाल्यानंतर लाईन लागलेली आहे, शेवटचा माणूस मतदान करेपर्यंत मतदान, त्याच्यानंतरची दिलेली टक्केवारी आणि मग तुम्ही दुसऱ्या दिवशी दिलेली टक्केवारी याच्यामध्ये <coughs> सात आठ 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 टक्क्यांचा फरक पडतो. यावरून बोध काय घ्यायचा?
सर, काल महायुतीचा शपथविधी पार पडला, मात्र आपण बघितलं की अगदी शेवटपर्यंत वाटाघाटी सुरू होत्या, एकनाथ शिंदेची मनधरणी केली जात होती. काय एकूण यावरून चित्र काय वाटतं?
आता ज्या गोष्टीमध्ये त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतःच म्हणत होते की हे बहुमत एवढं मोठं बहुमत आहे, दोनशे तीसहून अधिक जागा तुमच्या वाट्याला आल्यानंतर अशी अपेक्षा महाराष्ट्राच्या जनतेची होती की लागलीच दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपर्यंत महाराष्ट्राला मुख्यमंत्री, नवं मंत्रिमंडळ आणि महाराष्ट्राचा कारभार जो ते म्हणतात गती आहे ते प्रगतिशील मार्गाने आणि गतिमान होईल. परंतु बारा बारा तेरा तेरा दिवस या गोष्टीसाठी जातात. यामध्येच महाराष्ट्राच्या जनतेला, मतदारांनाही कळलंय की याच्यामध्ये काय ते बोलतायत एक आणि पण होतंय एक, अशा प्रकारच्या गोष्टी ज्या दिसून आल्या. देर आहे दुरुस्त आहे म्हणतात त्याप्रमाणे चला काल ज्याप्रमाणे सगळं म-, मंत्रिमंडळ म्हणा किंवा मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री शपथ घेतील न घेतील वगैरे हा भाग होता, त्याच्यावर एक पडदा पडला. आता बघू कसा कारभार करतायत आणि महाराष्ट्राच्या जनतेला जी वचनं आणि आश्वासनं दिलेली आहेत त्याची परिपूर्तता होते की नाही हा बघण्याचा काम.
तर कालच्या शपथविधी सोहळ्याला राज्यातला एकही विरोधी पक्ष नेता म्हणजे अं, महाविकास आघाडीचा एकही नेता नव्हता. नेमकं यामागचं काय?
प्रत्येकानं मला वाटतं जसं, अ, मुख्यमंत्री, नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्रजींनी फोन केला त्याप्रमाणे प्रत्येकानं आपापलं जर येऊ शकत असतील तर त्यामध्ये मला वाटत नाही कुठचं कावगं होतं, पण प्रत्येकाचे पूर्वनियोजित कार्यक्रम असतील, गोष्ट काही त्यांच्या एंगेजमेंट्स असतील, कारण हा उ-, काल होतोय, उद्या होतोय, परवा होतोय याची सुद्धा निश्चिती नव्हती. त्याप्रमाणे प्रत्येकानं आपापला कार्यक्रम ठरवण्यासाठी, त्यामुळे कोण होता नव्हता, परंतु आता जे झालेलं आहे चांगल्या रीतीनं, अ, शपथविधी सोहळा पार पडलेला आहे. आता महाराष्ट्र, महाराष्ट्राची जनता आणि यांची वचनं आश्वासनं हे बघण्यात आलं.
मनोज जरांगेंनी राज्याला अल्टिमेटम दिलाय पुन्हा एकदा मराठा आरक्षणाबाबत. कसं बघताय मनोज जरांगेंच्या भूमिकेवर? कारण अ, पूर्ण अ, जी निवडणुकीच्या वेळेस आहे ते मनोज जरांगे आहेत ते राज्याला.
आरक्षणाचा हा कळीचा मुद्दा आहे. मराठा समाजाला असू द्या, धनगर समाजाला असू द्या, इतर जाती जमातीसुद्धा बघतायत की बाबा आरक्षण आम्हाला कसं, आणि जे आरक्षण सुप्रीम कोर्टानं, माननीय सर्वोच्च न्यायालयाने जर ठरवून दिलेला जो काय आकडा आहे त्यामध्ये कशा रीतीनं वाढवायचं, तर मग ते राज्याच्या हातात आहे का, केंद्राने करायचं आहे का, केंद्राजवळ पाठपुरावा होतोय का, राज्य स्वतःहून त्यामध्ये बदल घडवून आणू शकतंय का, या गोष्टी आता झपाट्यानं झाल्या पाहिजेत, कारण खूप लांबलेला प्रश्न आहे आणि तो समाज वंचित राहिलेला आहे या गोष्टीपासून. बघूया कशा रीतीने ते करतात.
लाडक्या बहिणींचे पैसे देखील काही महिन्यांनी आता येणार असल्याचं अ, माहिती पडतंय. कसं बघताय, एकीकडे अ, लाडक्या बहिणींना लागलीच पैसे येणार असं सांगितलं होतं.
लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, प्रत्येक लाडका नागरिक हा याच प्रतीक्षेमध्ये आहे की मला दिलेली वचनं आणि मला दिलेलं आश्वासन तुम्ही कसं पाळताय, ते तो खरा कसोटीचा क्षण आहे. बघू
शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्री म्हणतायत अजित पवार हे ऍक्टिव्ह आहेत आणि अं, दुसरे उपमुख्यमंत्री शिंदे हे इमोशनल आहेत आणि त्यांच्याप्रमाणे सरकार चालवतं.
आता ॲक्टिव्हनेस आणि इमोशनलिझम याच्यामधनं नवीन नवनिर्वाचित मुख्यमंत्र्यांना वाट काढायची आहे. बघूया कशा रीतीने करतायत. आम्ही सुद्धा नागरिक म्हणून बघतो.